भव्य दिव्य रेणुका मातेसमोर डोळे दिपले. हातकणंगलेतील नव्या मंदिराने भक्तांची मनं जिंकली. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले गावात रेणुका मातेचे अत्यंत भव्य, आकर्षक आणि आखीव रेखीव असे मंदिर उभारण्यात आले असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. दोन कळसांनी सजलेले हे मंदिर गावाचे नवे आध्यात्मिक केंद्र ठरत आहे. मंदिराच्या एका बाजूला परशुरामाचे तर दुसऱ्या बाजूला मातंगी देवीचे छोटे पण देखणे मंदिर बांधण्यात आले आहे. मुख्य गाभाऱ्याकडे जाण्यासाठी दोन्ही बाजूंनी रुंद व आकर्षक पायऱ्या असून त्याच्या मधोमध वेताळाचे मंदिर भक्तांचे लक्ष वेधून घेते. श्री रेणुका देवीच्या मातेच्या गाभाऱ्याची रचना अतिशय सुरेख असून देवीची अलंकारिक मूर्ती पाहणाऱ्यांचे डोळे खिळून राहतात. दर्शन घेताना नजर हटत नाहीत असे गोजरवाणी रूप भक्तांना अद्वितीय आध्यात्मिक अनुभव देत आहे. या दिव्य मंदिराच्या उभारणीत मोठे योगदान देत स्वतःची जागा मंदिरासाठी अर्पण केल्याबद्दल प्रदीप खोचके व दिलीप पाटील यांचे विशेष कौतुक करण्यात येत आहे. देवीचे पुजारी प्रशांत खोत यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना या दोन्ही दात्यांचे मनपूर्वक आभार मानले. हातकणंगलेतील हे नव्याने उभे राहिलेले मंदिर गावाच्या धार्मिक व सांस्कृतिक आयुष्यात नवे अध्याय लिहिणार असा विश्वास भक्तांमध्ये व्यक्त होत आहे. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला मात्र विसरू नका.
परत घेऊ. मी प्रशांत खोत, पुजारी, हातकणंगले. हे रेणुका मंदिर हातकणंगले हे आम्हाला भक्तांनी जागा दिलेली आहे. आमच्या वाडवडिलांच्या पूर्वी काहीतरी त्यांची इच्छा होती त्या भक्तांची, ती पूर्ण झाली होती. त्याच्यामुळं ना आपल्या रेणुका मंदिर मातेला आमच्या पूर्वजांनी म्हणले होते, आम्हाला एक गुंठाभर जागा द्या. मग तिने आमच्यावर विश्वास ठेवून तिने एक मंदिरात जागा दिली. त्याच्यानंतर आम्ही त्या गावातून सर्व नागरिकांनी पैसे घेऊन आम्ही हे मंदिर उभा केलं होतं. कुठला खासदारांना ना आमदारांचा फंड आम्ही लावला नाही ह्याला. पूर्ण आम्ही घरटी जाऊन 10 कोण 100 कोण कोणाच्या इच्छेनं देईल असं आम्ही ही रेणुका मंदिरचे आम्ही पूर्ण केलं आहे.
या मंदिराची जी मूर्ती आहे ही कशा पद्धतीने, म्हणजे तुम्ही स्वतः बनवून घेतली काय पुन्हा दिली?
हो, आम्ही स्वतः बनवून घेतली मूर्ती ही. आम्ही ही मूर्ती बनवायला 3 वर्ष दिली होती. गदग म्हणून गाव आहे कर्नाटकमध्ये, तिथून आम्ही मूर्ती हे बनवून घेतली होती.
कारण इतर मंदिरामध्ये फक्त मूर्तीची हे असतं की पूर्ण अखंड मूर्ती कुठं रेणुका मातेची नसते. याच्या पाठीमागचा इतिहास काय थोडासा? तुम्हाला असं कसं वाटलं की बाबा अशा पद्धतीनं मूर्ती असावी?
आम्हाला म्हणजे आम्ही नवरात्रमध्ये तुम्ही 9 प्रकारच्या 9 माझ्या पूजा बघितल्या असशीला. मला ह्या मूर्तीला 9 प्रकारच्या 9 पूजा मांडता येतात आणि कशी पण आपण पूजा मांडू शकतो, आकर्षक पूजा मांडू शकतो. त्याच्यामुळे आम्ही ही मूर्ती आम्ही उभा केली, मूर्ती सिलेक्ट केलो.
तुमचं कसं रेणुका मातेबद्दल तुमची एवढी भक्ती कशा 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 प्रकारे झाली?
आमचा पंजापासूनच हे चालू आहे. माझी आता पिढा ही पाचवी पिढा आहे माझी ही.
हा, म्हणजे पिढ्यानपिढ्या तुम्ही रेणुका माते
पिढ्या हे आम्ही चालत आलेलो आहे.
आत्तापर्यंत या ठिकाणी मंदिर बांधल्यापासून इथल्या लोकांचा अनुभव कसा आहे?
खूप छान आहे. खूप भावी भक्त ते सगळे येतात. आम्ही जर पौर्णिमाला आम्ही जेवण ठेवतो, एक 1000 लोकांचे जेवण आम्ही जर पौर्णिमाला आपलं असतं इथं.
दर पौर्णिमेला आता चालू आहे.
हा, आत्ता सध्या सर्व चालू आहे. सर्व गाव गाव लोक पूर्णपणे सपोर्ट करतात.
याची यात्रा वगैरे काय भरवत आहे का?
आम्ही परवाच रांडा पौर्णिमेची यात्रा होती, मग कालच आम्ही होम हवन केलं आणि मंदिर आम्ही रविवारी किच केला. रेणुकाचा म्हणजे बांगड्या वारतात. त्यासून आम्हाला रेणुका देवीचा मान आहे किचाचा. मग ते किच केल्यानंतर आम्ही ह्या देवीचा किच रविवारी घेतला होता. मग त्याच्यानंतर आम्ही एक दिवस सोमवारी मंदिर बंद ठेवलो, मंगळवारी होम हवन करून आणि मंदिर आपण चालू केलं होतं.